Thank you. 5 सप्टेंबरला सूर तेच छेडिता हा मराठी गाण्याचा कार्यक्रम आमची टीम सादर करते. यंदाच्या वर्षी मराठी भाषेला अभिजात मराठीचा दर्जा मिळालाय, त्यामुळे या कार्यक्रमामध्ये आम्ही लावणी, अभंग, भावगीत, भक्तिगीत असे अनेक प्रकार आम्ही सादर करणार आहोत. चित्रपट गीतं पण आहेत आणि शक्यतो आम्ही सगळ्या संगीतकारांना कव्हर करण्याचा प्रयत्न केलाय. हृदयनाथजी असतील, श्रीनिवास खळे, त्यानंतर अनिल अरुण, सगळ्या संगीतकारांची आमची याच्यामध्ये गाणी घेतलेली आहेत. यामध्ये प्लेबॅक सिंगर आणि संगीतकार हर्षितजी अभिराज मुख्य विशेष आपले अतिथी आहेत. यंदा आत्ताच वैशाली मानेला जो राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला त्याचं संगीत हर्षित अभिराज यांनी दिलं होतं. वैशाली मानेंना आता पुरस्कार मिळाला, ते स्वतः गाणार आहेत, त्यांची गाणी गाणार आहेत, त्यांच्या दिग्गजांची गाणी गाणार आहेत. पुष्पा चौधरी म्हणून देवमाणूस मध्ये ज्या वंदी आत्याचा रोल केला त्या गायिका पण आहेत, त्या पण आमच्या कार्यक्रमामध्ये आहेत. त्यानंतर आम्ही सगळे त्यांना साथ करणार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विवेकजी परांजपे जे आहेत ज्येष्ठ संगीत संयोजक, ते आमच्या कार्यक्रमाचे संगीत संयोजक आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो खूप छान कार्यक्रम होणार आहे आणि जास्तीत जास्त लोक येतात आमच्या कार्यक्रमाला. आत्ताच आम्ही 4 जूनला कार्यक्रम केला होता, तर तेव्हा लोकांना अजूनही कळलं की बाबा मराठी गाण्यांची आवड असणारी लोक आहेत आणि नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि हा कार्यक्रम सादर करून दिल्याबद्दल मला संधी देणाऱ्या सर्व आयोजन समितीचे परत एकदा आभार मानते मी. धन्यवाद.
उगवते तारे आणि इंद्रधनु शाळांपर्यंत जाऊन शाळांना अप्रोच करून शाळांकडून एंट्रीज मिळवून त्याचा यशस्वी कार्यक्रम करणाऱ्या नीता राजपूत यांना मी विनंती करतो की त्यांनी.
प्रेस ह्या तुमच्या ह्याच्यामध्ये शाळेचा उल्लेख आलेला नाहीये, पण ह्या इव्हेंटमध्ये हा बालगंधर्वला 29 तारखेला होणार आहे. त्या इव्हेंटमध्ये मला सांगायला आनंद होतोय की कात्रजपासून आळंदीच्या वडमुखवाडीपर्यंत आणि कोथरूडपासून ते धानोरीपर्यंतच्या शाळांनी भाग घेतलेला आहे. आणि ती शाळा आहे, 2 ग्रुप केलेले आहेत, एक प्राथमिकचा आणि एक माध्यमिकचा. शिक्षकांमध्ये आणि मुलांमध्ये खूप उत्साह आहे. मागच्या वर्षीपासून ही स्पर्धा सुरू झाली, पण ह्या वर्षी मागच्या वर्षी ज्या स्पर्धा झाल्या त्याच्या सगळ्या गोष्टी ऐकून जास्तीत जास्त 30 शाळांनी यावर्षी भाग घेतलेला आहे.
प्रेस कॉन्फ्रेंस चालू है, बाद में बात। पूना फेस्टिवल प्रेस कॉन्फ्रेंस चालू है, बाद में बात।
आणि फोक डान्स, ग्रुप डान्स असा आम्ही विषय दिलेला आहे, सिनेमाची गाणी नाही. आणि एका ग्रुपमध्ये आतापर्यंत ज्या एंट्री झाल्या आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी 20 मुलं आहेत. म्हणजे बालगंधर्वमध्ये परफॉर्म करायला मुलांना मिळणार आहे हा त्या मुलांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना फार आनंदाचा क्षण आहे. आणि यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात या स्पर्धा होतील.
सो ह्यावेळेस संगीत आणि डान्स आणि चित्रकलेविषयी काही नाही का प्रोग्राम ह्यावेळेला?
आणि चित्रकलेची कलादालनाची वेगळी प्रेस कॉन्फरन्स आहे,
हा, वेगळी प्रेस आहे.
ती 22 तारखेला आहे.
ती 22 तारीख. आम्ही मगाशी सांगितलं तसं की बालगंधर्वचे आमचे हे सगळे कार्यक्रम या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आयोजित जरी करत असलो तरी आमची ॲक्च्युली जागेवरची फ्रंट टीम जी आहे ती वेगळी आहे. श्रीकांत कांबळे, कृपया आपण उठून जागेवरती उभे राहा. अतुल गोंजारी, कृपया आपण जागेवर उठून उभे राहा. निलेश शेंडगे, आपण कृपया जागेवर उठून उभे राहा. हे तीन मंडळी आहेत की जी बालगंधर्वामधली अजूनही एक आमचे मित्र नाही आहेत, सुरेश काते म्हणून, ते नरेंद्र काते, कारण ते ही सर्व मंडळी आमची बालगंधर्वची यंत्रणा बघतात. कृपा करून तुमच्या कोणत्याही अडचणी यांच्याशी संपर्क साधा, हे आम्ही नक्की सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि आता महत्वाचा आमचा जो विषय, कोडिन्नी जुळ्यांचे शहर,
जुळांची शहर.
ते कोडिन्नी
या प्रवीणजी या, तिकडंच नेणार का?
आणि ते तिथं न्यायचं नाही. तर प्रवीण वाळिंबे आमचे प्रसिद्धी प्रमुख जरी असले तरी सुद्धा त्यांनी एक वेगळा कार्यक्रम स्वतः सुचवलाय आणि घडवून आणलाय. मला वाटतं जरा एकदा टाळ्या व्हायला हरकत नाही प्रवीण वाळिंबे.
मित्रो,
अरे माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या, माईक घ्या.
कोडिन्ही हे जे गाव आहे हे केरळमधलं कालिकत जे आहे त्याच्या शेजारी मल्लापुरम जिल्हा आहे, त्याच्यातलं एक छोटं गाव आहे. त्याच्यात आता सुमारे 500च्या आसपास जुळी आहेत. आणि त्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या समाजात जुळी आहेत. आणि तिथं जुळी एवढी का जन्माला येत आहे याचा अभ्यास करण्याकरता की 10 वर्ष अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया, रशियाचे किती शास्त्रज्ञ तिथे जातात येतात, तिथलं पाणी, हवा, जमीन, इव्हन त्यांचा श्वास उश्वास, नंतर त्यांचे DNA सगळं सॅम्पल झालं, पण अजून कारण सापडत नाही. त्यामुळे त्याला twins capital of the world असं म्हणतात. त्या गावात ते सगळे फोटो आम्ही काढले, त्याच्यात देवाचे गाव असं त्यांनी नाव ठेवलं आणि welcome to the capital of twins असं ते ट्विन्स ऑफ the world असा तो बोर्ड लावला आहे. पुणे फेस्टिवलतर्फे पुणे फेस्टिवलचे आमचं काही मंडळी तिथं मीनाक्षी गावी जाऊन आले आणि तिथले जे सरपंच आहेत, महिला आहेत त्या, त्यांच्याशी आणि अन्य लोकांशी संपर्क साधला तर त्यांना निमंत्रण दिले पुणे फेस्टिवलतर्फे आणि त्यांना नक्की येण्याचं हे केलं, निमंत्रण दिले तर येत आहेत.
दुसरा त्या काय ज्या बोलतील त्यांचा सत्कार आपण करू. आणि हा जो कार्यक्रम आहे तर आम्ही या वृत्तपत्रांनाही धन्यवाद देतो की त्यांनी मोठा प्रतिसाद दिला की आताच आमचे 110च्या वरती जोड्या झालेल्या आहेत आणि वेगवेगळ्या वयोगटातल्या आहेत. एक तर एका महिलेनं सांगितलं मला दिवस गेले, चौथा महिना चाललाय, जुळं होणार आहे, मी आले तर चालेल का? तर इतका उत्साही लोकांच्यात. तर आपण काय करतोय, डॉक्टर गगरे म्हणून आहेत, तर त्यांचा पण जुळी का होता त्याचं एक व्याख्यान आहे. नंतर डॉक्टर दुगड म्हणून आहेत की ते आपल्याला जुळ्यांचं संगोपन करतात, काय काळजी, काय महत्व, ते डॉक्टर दुगड सांगतील. डॉक्टर नंदकिशोर जकातदार आहेत, ते जुळी असली तरी त्यांचं भविष्य वेगळं का ते सांगतील. आणि हे दादा भिडेची व्याख्यान आहे. आणि मग रामावर श्याम, सीता गीता, जुगनू असे जे 6 पिक्चर आहेत त्यांच्यातली छोटी छोटी गाण्यांचा आपण फिल्म दाखवणार आहोत. तसंच त्या तिकडच्या गावाबद्दल, कॉलनी गावाबद्दलची फिल्म ती पण आपण आणली आहे, ती पण दाखवणार आहोत.
हा निलेश,
आणि त्यानंतर काही पालक बोलतील, काही जुळी बोलतील जगात.
नमस्कार. उद्या?
आणि त्याच्यात एक पुस्तकही आपण प्रकाशित करतोय, तर ते आता जगात 107 वर्षांच्या दोन आजी किंवा पणजी म्हणा या अजूनही जुळ्या जिवंत आहेत.
हां, नाही, 12:30ला आहे, 12:30. हो.
तर अशी खूप माहिती इंटरेस्टिंग असणारी हे पुस्तिका आपण सगळ्यांना मोफत देणार होतो. आणि मग स्टेजवरती जे स्टेज असेल त्याच्यावरती आपण सगळ्यांना एकत्र बसून तो ग्रुप फोटो बहुतेक प्रेसने, नंतर अनेक संपादकांशी बोलणं झालं, सगळ्यांनी मला सांगितलं की लांब लचक फोटो घ्यायचे जुळ्यांचा, हा पुण्यात पहिल्यांदाच होतोय, छान आहे. आणि मी आता आवाहन केलं की प्रत्येक जिल्ह्यात अशा पद्धतीने जुळ्यांचे संमेलन घ्या. आपल्या पुण्यात कदाचित 2-4 हजार जोडी असतील, पण आपण संपर्क करू शकलो नाही, सुरुवात तर झाली. आणि याचा आपण जुळ्यांचा क्लब नंतर स्थापन करणार आहोत. त्याबद्दल गोयल, सुभाष गोयल आणि अभय सय्यदची कल्पना देईल, जुळ्यांचा क्लब एक स्थापन होईल.
हां,
याचबरोबर मीडियामधल्या देखील एक सूचना होती की ह्या ज्या सगळ्या 21 कार्यक्रम 23 कार्यक्रम बालगंधर्वला होणार आहेत त्याचे कोऑर्डिनेटरचे नंबर आपण दरवर्षीच पाठवतो.
तुला जबाबदारी त्याला देऊ, त्याला देऊ जबाबदारी.
यावर्षी पण आज एक प्रेस नोट आता सगळ्यांना व्हॉट्सअपला आली असेल मराठी इंग्लिश, तर हे नंबर जे आहेत ती पण यादी आपण स्वतंत्रपणे पाठवतो.
हां बोला.
तुम्हाला ॲडिशनल काही त्यांचं छापायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्याशी संपर्क करू शकाल.
हम्म. आज नाही वेळ, उद्या ये.
परवाच्या दिवशी स्पोर्ट्स इव्हेंट, बालगंधर्व कला दालन, महिला महोत्सव आणि पाककला यांची पत्रकार परिषद स्वतंत्रपणे ठरलेली आहे.
काय विषय काय आहे परवा?
त्याचं निमंत्रण उद्या आपल्याला पाठवतो. धन्यवाद.
हां, नाही, सध्या सध्या सर बघ, उद्या ये.
ज्यांचे ज्यांचे कार्यक्रम आहेत ते आयोजक या ठिकाणी सगळे आले, त्यांचे देखील मनापासून आभार. वार्ताहर सगळे आहेत, वार्ताहरांना पुन्हा 22 तारखेला याच ठिकाणी पत्रकार परिषद आहे, त्याच्यामध्ये बालगंधर्वाच्या कला दालनामध्ये वेगवेगळे काय काय कार्यक्रम होणार आहेत ते कार्यक्रम आणि सगळे क्रीडा प्रकार खूप मोठे आहेत जगात, त्या सगळ्याची माहिती दिली जाईल, त्यालाही आपण तसेच उपस्थित राहा. सगळ्यांचे मनपूर्वक आभार. विशेषतः भारती विद्यापीठाचे आलेले आमचे शारंगधरजी असतील किंवा आमचे युवराज असतील, सगळ्यांचे मनपूर्वक आभार.